हे आता मी तुम्हाला सांगितलं. हा अरविंद केजरीवाल सुरुवातीला माझ्याबरोबर आला, ते असं काम करण्यासाठी आला आणि ज्या दिवशी त्याने पक्ष काढला तेव्हापासून मी त्याला बाजूला केला. पक्ष आणि पार्ट्या काढल्या तेव्हापासून मी त्याच्याशी बोलत नाही, म्हणून त्याच्याबद्दल आता विशेष काही बोलायचं नाही. जनतेने उमेदवार पाहावा, शुद्ध आचार, शुद्ध विचार, जीवन निष्कलंक, जीवनात त्याग, अपमान पचवण्याची शक्ती, हे गुण ज्या ज्या उमेदवारामध्ये आहेत अशाच उमेदवाराला मतदान करा. मी तसं कोणावर आरोप करत नाही. करतो त्याला करायचं केलं, जे करेल तो भोगेल, जे करतील ते भोगतील, ज्याचं कर्तव्य त्याच्या.